अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मंडळी, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका, अशी आपल्या स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, जर का आज तू तुझ्या दिवसातले पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलेस तर तुझे पुढील शंभर वर्ष सुखाने जातील याची मी तुला खात्री देतो. मला माहिती आहे, कदाचित सध्या तू खूप दुःखी आहेस, खचून गेलेला आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाहीये. कदाचित तुझी स्वतःची माणसे तुझ्यापासून दूर होत आहेत. तू ज्यांना जीव लावत आहेस व एवढे जास्त महत्त्व देत आहेस ते तुझी जाणीवही करत नाहीयेत. बाळा, आता रडणे थांबव. तुझ्या जीवनात आता सर्व काही बदलणार आहे. सर्व दुःख चमत्कारासारखे संपून जाणार आहेत. तुझे मन पूर्वीपेक्षा खूप शांत होणार आहे. जीवन सुखसमृद्धीने भरभरून जाणार आहे. मित्रांनो, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचा आजचा संदेश खास तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसेही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. कुणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतकं चांगले वागू नये. कुणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे, गोड वागणे कोणासाठी अवघड वाटू नये. जवळपासचे बंधन होईल इतके जवळचे होऊ नये. सहजच विसरून जावे सारे, सर मनात जपू नये. नकोसे होऊ आपण इतके आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो जेव्हा पटकन दूर निघून जातो.
आपले नाव दुसऱ्यांच्या ओठी राहील इतकेच करून जावे. कोर्टात न्यायाधीशाने एका मुलीला सांगितले, तू सासरी नांदायला जा. त्यावर उत्तर देताना मुलगी म्हटली, साहेब, एखाद्याला कारल्याची भाजी जर आवडत नसेल तर ती का खावी? न्यायाधीशाने सुंदर उत्तर दिले, कारल्याची भाजी जर आवडतच नसेल तर ती अगोदर ताटात घ्यायचीच कशाला? एक लक्षात ठेव मुली, एक दिवस असा येईल की तुला कारल्याच्याच भाजीची गरज पडेल, तीच भाजी तुला खावी लागेल. कारल्याची भाजी कितीही कडू असली तरी तिला चवदार बनवणे हे सुगरणीच्या हातात आहे. यावरून आपल्याला एकच घ्यायचं आहे की संसारात सुखदुःखाचे कडू प्रसंग येतात म्हणून संसार टाकू नये. याउलट तो कसा चवदार होईल हे आपल्या हातात आहे, मग त्याची खरी गोडी लागेल. खेळ असो वा आयुष्य. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.